नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवता आहेत, पण भगवान शंकर म्हणजे महादेव हे असे एकमेव देव आहेत की ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. आपण कधीही महादेवाची पूजा करू शकतो, परंतु सोमवार हा त्यांच्या पूजेसाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. शिवभक्त भोलेनाथ, शंकर, गंगाधर, महेश, नीळकंठ इत्यादी नावाने त्यांची पूजा करतात. शिवाची साधना अत्यंत सोपी आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण फक्त भरपूर पाण्याचं अर्घ अर्पण करून शिवाची पूजा करू शकतो. भगवान शिवाला भोलेनाथ नावानेही उच्चारलं जातं, कारण शिव इतके दयाळू आणि कृपाळू आहेत की एक तांब्याभर जलाने देखील ते भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनीच्या इच्छा पूर्ण करतात. भगवान शिवाला अभिषेक का प्रिय आहे त्यामागचं कारण आता आपण जाणून घेणार आहोत. ज्यावेळी समुद्र मंथन झालेले तेव्हा अमृताचा कलश बाहेर निघाला होता, पण त्याचसोबत हलाहल विष देखील बाहेर आले होते आणि त्यामुळे संपूर्ण सृष्टीवर ते विष पसरत चालले होते. सगळे देवी देवता चिंतेमध्ये होते, पण भगवान शिवांनी हलाहल विष आपल्या कंठामध्ये धारण केलं आणि त्यामुळे विष धारण केल्यामुळे त्यांचं संपूर्ण जे शरीर आहे त्याचं दाह होत होता. आणि हे जेव्हा सगळ्या देवी देवतांनी भगवान शिवाची अवस्था पाहिली तेव्हा सगळ्या देवी देवतांनी त्यांच्यावर जलाचा वर्षाव केला, ज्यामुळे त्यांच्या बॉडीचा, त्यांच्या शरीराचा जो दाह होत होता तो शांत झाला आणि तेव्हापासून शिवलिंगावर अभिषेक करण्याची परंपरा सुरू झाली. विष धारण केल्यानंतर शिवाचा कंठ निळ्या रंगाचा झाला होता, त्यामुळे त्यांना नीलकंठ असं देखील म्हटलं जातं. जो भक्त भगवान शिवाची मनोभावे पूजा करतो, अभिषेक करतो, त्याची सर्व मनोकामना भगवान शिव पूर्ण करतात. त्याच्या ज्याही व्याधी आहेत, मग त्या वाचिक, कायिक, शारीरिक किंवा मानसिक असो, त्या दूर होऊन त्याच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी नक्कीच येते. शिवपिंडीवर अभिषेक केल्यानंतर जे पाणी असतं शिवलिंगावरचं, ते प्राशन केल्याने काय होतं ते आता आपण बघणार आहोत. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका असतात याविषयी. काही लोकांना वाटतं की शिवलिंगावरचं पाणी आपण प्राशन केलं तर त्यामुळे आपल्याला पाप लागतो, तर काही लोकांना ते पाणी तीर्थासमान भासतं, ज्यामुळे त्यांच्या ज्याही शारीरिक व्याधी आहेत, मानसिक व्याधी आहेत त्या दूर होतात असं त्यांना वाटतं. आता आपण बघणार आहोत खरं कारण काय आहे.
ज्यावेळी आपण शिवमंदिरात जातो आणि भगवान शिवाला अभिषेक करतो तर तो जो तांब्या आपण वापरतो अभिषेक करताना तो कधीही स्टीलचा तांब्या न घेता आपल्याला तांब्याचा किंवा चांदीचा किंवा कास्याचा धातूचा असावा. जर तुमच्याकडे स्टीलचा तांब्या असेल आणि त्याने तुम्ही अभिषेक करत असाल तर अजिबात ते करू नका. तुम्ही हवं तर तांब्याचा तांब्या एक विकत घ्या आणि त्यानेच तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना देखील आपल्याला उभं राहून भगवान शिवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा नाही आहे, ते अतिशय चुकीचं आहे. अभिषेक करताना आपल्याला अभिषेक बसूनच करायचा आहे. शिवपिंडीवर अभिषेक केल्यानंतर जलधारीमधून जे पाणी येतं खाली ते पाणी नॉर्मल पाणी नसून ते एक अमृत, एक तीर्थ बनतं. त्यामुळे ते आपण प्राशन केल्याने अनेक चमत्कार आपल्या जीवनात घडत असतात. तुम्ही जेव्हाही शिवमंदिरात जाऊन पूजा कराल, शिवाचा अभिषेक कराल तर लिंग म्हणजे पिंडेवरून जे पाणी आपल्याला जलधारीवरून खाली पडताना दिसतं ते आपल्याला वाया न जाऊ देता एका तांब्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये गोळा करून ते घरी आणून ते तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे आपल्या कुटुंबातील सगळ्या व्यक्तींनी. शिवलिंगावर अभिषेक केल्यानंतर जलधारीतून जे पाणी खाली पडतं ते पाणी आपल्याला वाया न जाऊ देता आपल्याला ते प्राशन करायचं आहे. कारण बघा, ते एक नॉर्मल तीर्थ न राहतात त्यामध्ये एक प्रकारची शिवशक्ती त्या पाण्यामध्ये येते आणि त्यामुळे ते पाणी जेव्हा आपण प्राशन करतो तर आपल्या ज्याही शारीरिक व्याधी आहेत त्या नष्ट होतात. जर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल, त्यामुळे त्याचं कुठल्याच कामामध्ये लक्ष लागत नसेल, तो माणूस सतत नकारात्मक राहत असेल तर त्यावर एकच उपाय आहे. शिवलिंगावर जे पाणी आपण अर्पण केलेलं होतं तर जलधारीमधलं जे पाणी आपल्याला घरी आणून ते तीर्थ आपल्याला त्या व्यक्तीला 3 चमचे द्यायचं आहे आणि असं आपल्याला 5 सोमवार करायचं आहे. त्याच्यामध्ये जोही करणी बाधेचा दोष आहे तो पूर्णतः दूर होऊन तो माणूस सकारात्मक बनेल. जर एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडत असेल, कितीही दवाखाने करा तरी त्यांच्यावर काही इलाज होत नसतील किंवा घरामध्ये लहान मुलं असतील ते सतत चिडचिडपणा करत असतील, हट्ट करत असतील तर अशा वेळी देखील आपल्याला हे शिवतीर्थाचं जे पाणी आहे ते मुलांना 3 चमचे प्यायला दिलं तर बघा त्यांच्यामध्ये खूप जास्त फरक पडून त्यांचं आजारपण दूर होतं, चिडचिडपणा दूर होतो. तर नक्की हा एक उपाय तुम्ही करून बघा. शिक्षण, नोकरी, व्यवसाय यामध्ये तुम्हाला सतत अपयश येत असेल, कबाड कष्ट करून देखील तुम्हाला पाहिजे तसं मोबदला मिळत नसेल. आता तुमचा जर व्यापार असेल, तो व्यापार आधी खूप चांगला चालत असेल आणि तो अचानक बंद पडला किंवा त्यामध्ये काही तुमचं उत्पन्न निघत नसेल आणि समजा नोकरीमध्ये तुम्ही असाल तर नोकरीमध्ये कबाड कष्ट करून देखील तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल किंवा तुम्ही शिक्षण करत असाल, विद्यार्थी असाल, तुम्हाला पाहिजे तसं यश मिळत नसेल तर या सगळ्या समस्यांवर एकच उपाय आहे. तुम्ही या तीर्थाचं पाणी 3 चमचे 5 सोमवार त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे आणि बघा तुम्हाला हा उपाय केल्यानंतर काय अनुभव बघायला मिळतो तर ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. शिवलिंगावर अभिषेक केलेलं हे जे पाणी आहे तर हे पाण्यामध्ये इतकी प्रचंड ताकद असते की आपल्यातल्या ज्याही काही व्याधी आहेत, शारीरिक, मानसिक, कायिक, वाचिक, ते हे तीर्थप्राशन केल्याने नष्ट होतात. तुमच्या घरात जर व्यसनी लोक असतील, काही केल्याने त्यांचं व्यसन सुटत नसेल तर अशा वेळी शिवलिंगावर जे आपण अभिषेक केलेलं जे पाणी आहे, ज्याला आपण तीर्थ म्हणतो, हे तीर्थाचे तुम्ही 3 चमचे त्या व्यक्तीला 3 सोमवार द्या आणि बघा त्याच्यामध्ये काय चमत्कार होतो, तुम्ही स्वतः अनुभवा. त्याचे जे व्यसनं आहेत ते हळूहळू कमी होऊ लागतात. तर प्रत्येक सोमवारी तुम्हाला शिवमंदिरात जाऊन शिवाला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक केल्यानंतर जलधारीमधून जे जल बाहेर पडेल ते तुम्हाला गोळा करून घरी आणायचं आहे आणि सोमवारी त्याला व्यसनी व्यक्तीला 3 चमचे ते पाणी द्यायचं आहे आणि असं सतत 3 सोमवार तुम्हाला करायचं आहे. बघा, अतिशय प्रभावशाली असा हा एक उपाय आहे जो तुम्ही नक्कीच करून बघा जर तुमच्या घरामध्ये व्यसनी लोक असतील. भगवान शिव अतिशय शीघ्र फल देणारे असे देव आहेत. त्यांची पूजा देखील अत्यंत सोपी आहे. तुम्ही तांब्याभर जलाचा अभिषेक त्यांच्या पिंडीवर केला, शिवलिंगावर, ते तुम्हाला लगेच प्रसन्न होऊन तुमच्या मनीच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तुमच्या घराजवळ जर शिवमंदिर जवळ नसेल तर तुम्ही आपल्या देवघरामध्ये जी पिंड असते, जी लिंग असते महादेवाची, त्याचा देखील तुम्ही अभिषेक करू शकतात आणि ते तीर्थ म्हणून ते पाणी तुम्ही घरातल्या व्यक्तींना प्राशन करायला देऊ शकतात. असं काही नाही आहे की तुम्ही शिवमंदिरात जाऊनच हा उपाय किंवा ही पूजा केली पाहिजे. आपल्या घरी देखील तुम्ही शिवाचा जलाभिषेक करू शकतात आणि ते तीर्थ तुम्ही आपल्या घरातील व्यक्तींना देऊ शकतात, ते देखील तितकंच श्रेष्ठ आहे. तुमची कुठलीही मनोकामना असेल, मग शिक्षण, नोकरी, संतानप्राप्ती, विवाह संदर्भात असेल किंवा तुम्ही आजारी असाल तर तुमचं आजारपण दूर होण्याची तुमची इच्छा असेल किंवा इतर कुठलीही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारच्या दिवशी आपल्याला शिवमंदिरात जाऊन शिवाला जलाचा अभिषेक करायचा आहे, आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि अभिषेक केल्यानंतर जलधारीमधून जे पाणी, जे शिवतीर्थ, हरितीर्थ जे येईल खाली, ते आपल्याला वाया न जाऊ देता बॉटलमध्ये किंवा एखाद्या पात्रामध्ये गोळा करून घरी आणायचं आहे आणि 3 चमचे आपल्याला ते शिवतीर्थ प्राशन करायचं आहे. असं सलग तुम्ही 3 सोमवार करून बघा, तुमची कुठलीही मनोकामना त्वरित पूर्ण होईल. भगवान शिवाला अभिषेक अत्यंत प्रिय आहे आणि हाच अभिषेक जर तुम्ही रुद्र म्हणून केलं, रुद्रामध्ये चमक आणि नमक असे 2 भाग असतात, तर ते म्हणताना आपल्याला पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक शंकराच्या पिंडीवर करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर जे तीर्थ आपल्याला मिळेल अभिषेक पात्रातलं ते आपल्याला आपल्या कुटुंबातील व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. बघा, अतिशय चमत्कारिक असं हे तीर्थ असतं आणि रुद्राभिषेक कसा करावा याबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, एकदा चॅनलला अवश्य भेट द्या. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच आध्यात्मिक व्हिडिओ आपल्यासमोर आणून मला जीही माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न करते. असेच माझे नवीन नवीन आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असल्यास चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळतील आणि सगळ्यात आधी माझा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हा सगळ्यांना आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांना याचा फायदा होईल. आपला अमूल्य वेळ काढून तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.